हरि ओम. भारभृत कथितो योगी योगीश सर्व कामदः आश्रमश्रमण श्याम सुपर्णो वायुवाहन. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक एकशे चार आणि नाम आहे आठशे सत्तेचाळीस. भारभृत शेष इत्यादी रूपाने पृथ्वीचा भार वाहणारा शेषशाही भगवान. भगवंताने वराह अवतार घेऊन रसातळात गेलेल्या पृथ्वीला बाहेर काढून अनंत नागाचे रूप घेऊन शेषाच्या फण्यावर तुलून धरली. ही पृथ्वी शेषाच्या फण्यावर मोहरीच्या दाण्याएवढी दिसते. <clears throat> अशी अनंत ब्रह्मांडे शेषरूपी भगवंताने धारण केली आहेत. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगम. अशा भारभूत श्री विष्णूंचे मी ध्यान करते. आठशे अठ्ठेचाळीस कथित देवदिकांनी व महापुरुषांनी वर्णिलेला परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमं भवान पुरुषम शाश्वतम दिव्यम आदिदेवमजम विभुम आहो स्वावृषय सर्वे देवर्षी नारदिस्तथा असितो देवलो व्यास स्वयं चैव ब्रवीषि मे. गीता दहा बारा आणि तेरा. श्रीकृष्ण यज्ञाचे यज्ञ, तपाचे तप, भूत भविष्य वर्तमान रूप आहेत. महाभारत भीष्मपर्व अडसष्ट तीन. हे देवतांचे देवता आणि परम पुरातन विष्णू आहेत. महाभारत भीष्मपर्व अडुसष्ट चार. भृगु ऋषी हे सर्व प्राण्यांची रचना करणारे आहेत. महाभारत भीष्म अडसष्ट सहा. अंगिरा ऋषी यांच्या मस्तकाने आकाश आणि बाहूने पृथ्वी व्यापली आहे. तिन्ही लोक यांच्या उदरात स्थित आहेत. हे सनातन पुरुष आहेत. तपाने अंतःकरण शुद्ध झाल्यावर साधक त्यांना जाणून घेऊ शकतात. आत्मसाक्षात्काराने तृप्त झालेल्या ऋषींमध्ये हे परमोत्कृष्ट आहेत. युद्धात कधी पाठ न दाखवणारे उदार राजर्षी यांचीही परमगती आहेत. महाभारत अडसष्ट आठ ते दहा. सनत कुमार. श्रीकृष्ण संपूर्ण लोकांना उत्पन्न करणारे आणि संपूर्ण भावांना जाणणारे आहेत. हे साध्यांच्या आणि देवतांच्या ईश्वरांचे ईश्वर आहेत. महाभारत भीष्म अडसष्ट दोन. नारद मुनी. भगवान श्रीकृष्ण प्रजेच्या सृष्टीत प्रजापती आणि संपूर्ण लोकांचे एकमात्र रचेता आहेत. महाभारत वनपर्व बारा पन्नास. असित आणि देवल ऋषी. आपण वसूंचे वासुदेव, इंद्राला इंद्रत्व देणारे आणि देवतांचे परमदेवता आहात. महाभारत भीष्म अडसष्ट पाच. व्यास महर्षी. गीतेत विभूती योगात अर्जुन भगवंताची स्तुती करीत आहेत. अशा कथित श्री विष्णूंची स्तुती करायचा मोह होतो ना.
आठशे एकोणपन्नास योगी आत्मतत्वामध्ये स्थिर राहणारा. आत्मन्येवात्मना तुष्ट स्थित प्रज्ञस्तदोच्यते ससन्यासी च योगी च न निरग्निर्न चाक्रिया. गीता दोन पंचवीस सहा एक. कर्तव्य कर्म करत असताना तो निर्लिप्त राहतो म्हणून तो संन्यासी आहे. आणि ती कर्तव्य कर्म करत असताना सुखदुःखी सुखी किंवा दुःखी होत नाही, अर्थात कर्माच्या सिद्धी असिद्धीत सम राहतो म्हणून तो योगी आहे. कर्मफलाचा आश्रय न घेता कर्म केला केल्याने त्याच्या कर्तृत्व आणि भोक्तृत्वाचा नाश होतो, अर्थात त्याचा कर्माशी संबंध राहत नाही, फलाशी संबंध राहत नाही, म्हणून तो संन्यासी आहे. तो कर्म करण्यात आणि कर्मफलाच्या प्राप्ती अप्राप्तीत सम राहतो म्हणून तो योगी आहे. तस्मात् सर्वेषु कालेषु योगयुक्त भवार्जुन. गीता आठ सत्तावीस. ज्याचा असा दृढ निश्चय झाला आहे की मला तर केवळ परमात्म तत्वाची प्राप्तीच करावयाची आहे, तर मग कोणत्याही देश काल परिस्थिती <clears throat> इत्यादींच्या प्राप्तीनंतरही तो विचलित होत नाही. अर्थात त्याची जी साधना आहे ती कोणत्या देश काल घटना परिस्थिती इत्यादींच्या अधीन नसते. त्याचे लक्ष परमात्म्याकडे अटळ असल्याने देश काल घटना याचा त्याचे बरोबर काही परिणाम होत नाही. भगवान अर्जुनाला म्हणतात, तू सर्व काळात अर्थात अनुकूल प्रतिकूल परिस्थिती झाली असता त्याने प्रभावित न होता त्याचा सदुपयोग करून योगयुक्त हो, अर्थात नित्य निरंतर समतेत स्थिर राहा. माना माधव वा परमेश्वर, मी स्वामी पतितांचा, योगी म्हणून उपहासामी योगी कर्माचा, असे योगी श्री विष्णू वंदनीय ठरतात. आठशे पन्नास योगीश योगेश्वर, योग्यांचाही ईश्वर. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. गीता अठरा अठ्याहत्तर. संपूर्ण गीतेत भगवंतासाठी महायोगेश्वर, योगेश्वर इत्यादी शब्दांचा प्रयोग झाला आहे. भगवान सर्व योगांना शिकवणारे आहेत. भगवान स्वतः शिकावे भगवंतांना स्वतः शिकावे लागत नाही, पण त्यांचा योग स्वतः सिद्ध आहे. कारण सर्वज्ञता, ऐश्वर्य, सौंदर्य, माधुरी इत्यादी जितके काही वैभवशाली गुण आहेत ते सर्वचे सर्व भगवंतात नित्य सहजच अमर्याद असतात. जसे पित्याचा पिता त्याचाही पिता, ही परंपरा जशी शेवटी परमपिता परमात्म्यात जाऊन समाप्त होते, त्याप्रमाणे जितके काही गुण आहेत त्या संपूर्ण गुणांची समाप्ती परमात्म्यात होते. गीतेच्या प्रत्येक अध्यायाची समाप्ती ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे अशी केली आहे. अशा योगीश्वर श्री विष्णूंना साष्टांग दंडवत घालते. आठशे एक्कावन्न. सर्व कामदह, सर्व कामना पूर्ण करणारा. माझे मनोरथ पूर्ण करी देवा, केशवा माधवा नारायण. नाही नाही मज आणिक सोयरा, न करी अवघेरा पांडुरंगा. संत नामदेव. केशव माधव नारायण पांडुरंग अशी आर्ततेने विनवणी करीत आहेत. तुझ्याशिवाय माझा कोणी सखा सोयरा नाही रे, सारे काही तूच आहेस, इतका तू त्यांना जवळचा वाटतो. सर्व संतांची भगवत प्राप्ती ही आनंदाची परिसीमा आहे, पण प्रापंचिक ऐहिक सुख मागतात, क्षणभंगूर सुखासाठी कामनांसाठी कामिक भक्ती करतात, त्या निमित्ताने का होईना पण हा भक्ती तर करायला लागेल. तो माझा अंश आहे त्याला कळेल, म्हणून ते ब्रह्मतेजासाठी ब्रह्मदेवाची, इंद्रियांच्या इच्छांसाठी इंद्राची, संतान प्राप्तीसाठी प्रजापतीची, लक्ष्मीसाठी दुर्गा, तेजासाठी अग्नी, धनासाठी वसु, वीरतेसाठी रुद्र, अन्नधान्याची इच्छा असेल त्यांनी अदितीची, स्वर्ग कामनांसाठी अदिती पुत्रांची, राज्यासाठी विश्वदेवाची, प्रजेसाठी साध्य देवांची आराधना सांगितली आहे. दीर्घायुष्यासाठी अश्विनी कुमार, पुष्टीसाठी पृथ्वी आणि प्रतिष्ठेसाठी लोकमाता पृथ्वी आणि आकाशाची, सौंदर्यासाठी गंधर्व, पत्नीच्या प्राप्तीसाठी उर्वशी, सर्वांचा स्वामी होण्यासाठी ब्रह्मदेवाची आराधना केली पाहिजे. यशप्राप्तीसाठी यज्ञपुरुष, संपत्तीसाठी वरुण, विद्याप्राप्तीसाठी शंकर, पती पत्नीमध्ये परस्पर प्रेम राहण्यासाठी पार्वती अशी उपासना सांगितली आहे. धर्माचरणात प्रगती होण्यासाठी विष्णू, वंश परंपरेचे रक्षणासाठी पितर, पीडांपासून रक्षण होण्यासाठी यक्ष, बलवान होण्यासाठी मरुद्गण यांची आराधना सांगितली आहे. राज्यासाठी अधिपती, देवांना जादूटोणा करता येण्यासाठी निवृत्तीला, निरनिराळ्या उपभोगासाठी चंद्राला आणि निष्कामता प्राप्त करण्यासाठी परमपुरुष नारायणाला भजले पाहिजे. बुद्धिमान कामनारहित मनुष्याने तीव्र भक्तियोगाने पुरुषोत्तम भगवंताची आराधना केली पाहिजे.
जेवढे उपासक आहेत त्यांनी भगवंतांच्या प्रेमी भक्तांची संगत धरून भगवंताचे अविचल प्रेम प्राप्त करावे. यातच त्यांचं सर्वश्रेष्ठ हित आहे. अशा पुरुषांच्या संगतीत राहून भगवंताच्या लीलाकथांचे कथन होते, त्यामुळे दुर्लभ अशा ज्ञानाची प्राप्ती होते. या ज्ञानामुळे संसार सागरात त्रिगुणमय एकसारख्या उठणाऱ्या तरंगाच्या बसणाऱ्या थपडा शांत होतात. हृदय शुद्ध होऊन आनंदाचा अनुभव येऊ लागतो आणि इंद्रियां आणि इंद्रियांची विषयात आसक्ती राहत नाही आणि मोक्षाचा सर्वसंमत मार्ग जो भक्तियोग तो प्राप्त होतो. भगवंताच्या अशा रसपूर्ण कथांची एकदा का गोडी लागली की त्यांच्यावर प्रेम न करणारा कोण बरं असेल. भागवत दोन तीन. इच्छेनुसार विभिन्न देवतांची उपासना आणि भगवत भक्तीच्या महात्म्याचे निरूपण असा पूर्ण अध्याय लिहिला आहे. अशा सर्व कामदा श्री विष्णूंचे श्रद्धापूर्वक आचरण करू. आठशे बावन्न. आश्रम सर्वांना विश्रांती देणारा विश्रांती ठाव. कवणते विश्रांती दावी मज अशी विनंती माऊली नामदेव यांना करतात. अहम विश्रामे आत्मरूपी निर्वासना मज निज लाभे संपूर्ण. जेणे संपूर्ण स्वरूप ज्ञान विकल्पाचे अनुरागे गोविंद ध्यायीचे एकांती या प्रती विश्रांती आणिक नाही. चातुर्वर्ण्यमया सृष्ट्या गुणकर्म विभागशः. गीता चार तेरा. धर्माच्या बांधणीसाठी ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यासाश्रम असे चार आश्रम विभागणी केली आहे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष. ज्ञानी, आर्त, जिज्ञासु, मुमुक्षु. जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या. सूक्ष्म, स्थूल, कारण, महाकारण. सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता या सर्व पायऱ्या नराचे नारायण होण्यासाठी भगवंताने निर्माण केल्या. नरदेह दुर्लभ आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून फिरून नरदेह प्राप्त झाला आहे. पाप पुण्य समसमान झाल्यावरती मनुष्याला दिलेली ही अखेरची संधी आहे. ते त्वं भुक्त्वा स्वर्गलोकम विशालम क्षीणे पुण्ये मर्त्यलोकम विशंती. पूर्व पुण्याईने स्वर्ग प्राप्ती, पुण्य संपल्यावर मर्त्यलोक प्राप्ती. पण आब्रह्म भुवना लोका पुनरावर्तिनो अर्जुन मामुपेत्य तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. गीता आठ सोळा. ब्रह्मलोकापर्यंत सर्व येरझारे आहेत. ब्रह्मलोक हा त्याचे घरच नाही, पण जीव माझा अंश असल्याने माझे परमधाम हेच त्याचे वास्तविक घर, आश्रम आहे. कुठेही आपण गेलो तरी आपण आपल्या घरी परत येतोच ना, कारण परत माघारी येणे नाही. आता कुठे जायचे नाही. आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया.
एक. भाग गेला सीण गेला अवघा झाला आनंद. दोन. संत तुकाराम. भक्ताचा आश्रिताचा भगवतधाम हाच आश्रम आहे. अशा आश्रमात श्री विष्णूत विरघळून जाऊ. आठशे त्रेपन्न. श्रमणः दुसऱ्यांना संताप उत्पन्न करणारा, श्रम करण्यास लावणारा, त्रास देऊन सळो की पळो करून वठणीवर आणणारा परिश्रम. नवाभवन महाभागा मुनयो यर्थ संशिनः श्रमणा वातरशना आत्मविद्या विशारदाः. भागवत अकरा दोन वीस. नवयोगींद्र परिश्रमपूर्वक आत्मविद्या संपादन करून आत्मज्ञानी झाले होते. इथे श्रमण म्हणजे रावण, कुंभकर्ण, कंस, चाणूर, मुष्टिक, दंतवक्त्र, शिशुपाल इत्यादी. दुष्ट दुर्जनांची कैसी घडे लोकसेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. अगदी अंबरीशाला त्रास देणारा दुर्वास यांच्या मागे सुदर्शन चक्र लावून त्यांनाच अंबरीशाची माफी मागायला लावणारा भक्तांचा कैवारी. वीर धनुर्धर पार्थासाठी चक्र सुदर्शन घेऊन हाती, रथ हाकुनिया पांडवांचा पळविशी कौरवा. अशा श्रमण श्री विष्णूंना वंदन करते. आठशे चोपन्न. क्षामह प्रलयकाळी सर्वांचा नाश करणारा, मृत्यू संसार वर्तमनी. गीता नऊ तीन. हे म्हणण्याचे कारण संसाराच्या मार्गात केवळ मरणेच मरणे आहे, विनाशच विनाश आहे, अभावच अभाव आहे. अर्थात जेथे जाल तेथून परतावेच लागेल. याच विषयाला भगवंतांनी गीतेत मृत्यू संसार सागरात गीता बारा सात मध्ये म्हटले आहे. अर्थात हा संसार मृत्यूचा समुद् समुद्रच आहे. या ठिकाणी कुठेही स्थिरतेने टिकून राहणे केवळ अशक्य. सर्व भूतानि कौंतेय प्रकृतीं यान्ति मामिकाम. गीता नऊ सात. प्रकृती क्रियाशील असल्याने आपोआप लयाकडे जात असते. अर्थात क्रिया करता करता ती थकून जाते, म्हणून प्रकृती परमात्म्यात लीन होते. अशा प्रकृतीशी संबंध ठेवल्याने महाप्रलयाजवळी प्राणीही आपोआप प्रकृतीत लीन होतात. प्रकृती परमात्म्यात लीन होते, प्रलय आपोआप होत असतो. यावरून सिद्ध झाले आहे की प्रकृतीचे कार्यरचने तर भगवंताचा हात असतो, परंतु प्रकृतीचे कार्य नाशाकडे आपोआप जात असते.
तसेच भगवंताचा अंश असल्याने जीव आपोआप भगवंताकडे उत्थानाकडे जातो. परंतु जेव्हा कामना, ममता, आसक्ती करून स्वतः पतनाकडे जाणाऱ्या नाशवान शरीर संसाराशी आपला संबंध मानतो तेव्हा मात्र तो पतनाकडे जातो. सृष्टीत तीन गोष्टी मुख्य आहेत, उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय. तिन्ही समग्र परमात्म्यापासूनच होतात. वास्तविक संसाराची स्थिती नाहीच, तो उत्पत्ती आणि प्रलय यांच्या प्रवाहाला स्थिती म्हणतात. म्हणून संसाराची उत्पत्तीच नाही तर प्रलयच, अर्थात प्रलय अर्थात अभावच अभाव आहे. म्हणून संसाराचा वियोगच मुख्य आहे. नासतो विद्यते भावो, गीता दोन सोळा. महाप्रलयकाळी सर्व प्राणी आपल्या प्रकृतीत व प्रकृती परमात्म्यात लीन होते. कालोस्मी लोकक्षयकृत प्रवृद्धो लोकान समाहर्तुम यः प्रवृत्तः, गीता अकरा बत्तीस. अशा क्षाम श्री विष्णूंचे निरंतर स्मरण ठेवू. आठशे पंचावन्न. सुपर्ण हो वेदरूप सुंदर पाने असलेला संसार रूप वृक्ष, गरुड विष्णूचे वाहन, वैनतेय, कश्यप विनितापुत्र, ऊर्ध्वमूलमधशाख अश्वत्थं प्राहुरव्ययं छंदांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदविद. गीता पंधरा एक. अधशाखम पदात ब्रह्मदेवापासून मुंगीपर्यंत सर्व जीवांचा समावेश आहे. या परमात्म्यापेक्षा मोठा आणि त्याच्यासारखाही दुसरा कोणी दिसत नाही. छंदांसी यस्य पर्णानि, वेद या संसार वृक्षाची पाने आहेत. ज्या वृक्षाला पाने फुले तर छान आहेतच, पण फळच येत नाही तर तो वृक्ष निरुपयोगी आहे. कारण वास्तविक तृप्ती तर फळानेच होते, पाना फुलांच्या शोभेने नव्हे. अशा रीतीने सकाम आणि त्याचे फल दोन्ही उत्पन्न आणि नष्ट होणारे आहेत. म्हणून साधकाने या दोन्हीपासून संपूर्णपणे असंग होऊन एकमात्र परमात्म तत्व प्राप्त करून घेतले पाहिजे. पाने झाडाच्या फांदीपासून उत्पन्न होणारी आणि झाडाची वृद्धी व रक्षण करणारी असतात. वेदसुद्धा या संसार वृक्षाच्या मुख्य शाखारूपी ब्रह्मदेवापासून प्रकट झाले आहेत आणि वेदविहित कर्माने संसाराची वृद्धी आणि रक्षण होत असते. म्हणून वेदांना पानांचे स्थान दिले गेले आहे. संसारात सकाम कर्माने स्वर्गात देवयोनी प्राप्त होतात. हे संसार वृक्षाचे वाढणे आहे. स्वर्गातील नंदनवन, सुंदर विमान, स्वर्गीय उपभोग, अप्सरा ही संसार वृक्षाच्या सौंदर्याची प्रतीती आहे. सकाम कर्म करीत राहिल्याने वारंवार जन्ममरण होत राहते. हे संसार वृक्षाचे दृढ होणे आहे. म्हणून भगवान येथे सांगू इच्छितात, साधकाने सकाम भाव वैदिक सकाम कर्मानुष्ठान रूपी पानांमध्ये न फसता संसार वृक्षाच्या मुळाचा परमात्म्याचा आश्रय घ्यावा. परमात्म्याचा आश्रय घेतल्याने वेदांचे वास्तविक तत्व ती जाणण्यात येते. वेदांचे वास्तविक तत्व संसार अथवा स्वर्ग नाही तर परमात्माच आहे. या संसार वृक्षाला जो मनुष्य जाणतो तो संपूर्ण वेदांच्या यथार्थ तात्पर्याला जाणणारा होतो. संसाराला क्षणभंगूर जाणून यापासून कधी किंचित मात्र सुखाची आशा न ठेवता हे संसाराला यथार्थ रूपाने जाणणे होय. अशा सुपर्ण श्री विष्णूंचे गुह्य जाणून घेऊया. आठशे छप्पन्न. वायुवाहन, वायूला वाहण्याची शक्ती देणारा पंचमहाभूतांपैकी एक चैतन्य प्राणशक्ती. भगवंतच पंचमहाभूतापासून या शरीराला निर्माण करून त्या जीवरूपाने शयन करतात आणि या पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, पाच प्राण व मन या सोळा कलांनी युक्त होऊन सोळा विषयांचा उपभोग घेतात. भागवत दोन चार तेवीस. मायाती भगवंतांना आपण अनेक व्हावे अशी इच्छा झाल्यानंतर आपल्याच मायेने त्यांनी आपल्या स्वरूपात काल, कर्म, स्वभाव यांचा स्वीकार केला. भगवंतांच्या शक्तीमुळे कालाने या तीन गुणामध्ये क्षोभ उत्पन्न केला, स्वभावाने त्यांना रूपांतरित केले आणि कर्माने महत्त्वाला जन्म दिला. असे विकार उत्पन्न झाले. जेव्हा आकाशात विकार उत्पन्न झाला तेव्हा त्यातून वायूची उत्पत्ती झाली. त्याचा गुण स्पर्श आहे. यामध्ये कारणांचा गुण आल्याने तो शब्दवानही आहे. इंद्रियांमध्ये स्फूर्ती, शरीरात जीवन, ओज, बल हे याचे रूप आहे. विराट पुरुषाच्या मुखापासून संपूर्ण शरीरामध्ये एक एक अवयव निर्माण झाले. त्याच्या नाकाच्या छिद्रापासून प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान हे पाच वायू उत्पन्न झाले. मरीचिर मरुतामस्मी सत्व, ज्योती, आदित्य, हरित इत्यादी नावाचे जे एकोणपन्नास मरुत आहेत त्यांचे मुख्य तेज मी आहे. त्या तेजाच्या प्रभावानेच इंद्राकडून दितीच्या गर्भाचे सात तुकडे केल्यावर आणि नंतर त्या सातांचे सात सात तुकडे केल्यानंतरही ते मेले नाही, तर एकापासून एकोणपन्नास झाले. यथा आकाशस्थितो नित्यम वायु सर्वत्र गोमान तथा सर्वाणी भूतानी मस्तानी उत्पधारय. गीता नऊ सहा. जसा वायू आकाशातून उत्पन्न होतो, आकाशातच स्थित राहतो आणि आकाशातच विलीन होतो, अर्थात आकाशाला सोडून वायूची स्वतंत्र सत्ता नाहीच. तसे संपूर्ण प्राणी भगवंतापासून उत्पन्न होतात भगवंतातच स्थित राहतात आणि भगवंतात लीन होतात. अर्थात भगवंताला सोडून प्राण्यांची स्वतंत्र सत्ता नाहीच. म्हणून वायूला सर्वत्र ग महान, तसेच पवन पवतामस्मी गीता दहा एकतीस. वायूपासूनच सर्व वस्तू पवित्र होतात. वायूनेच आरोग्य चांगले राहत असते. म्हणून भगवंताने पवित्र करण्यात वायूला आपली विभूती सांगितली आहे. अशा वायुवाहन श्री विष्णूंना वंदन करते. अशा प्रकारे श्लोक क्रमांक एकशे चार आणि नाम आठशे छप्पन्न येथे संपन्न झाली. हरिओम.